नमस्कार आणि महत्त्वाच्या बातमीकडे वळूया. सरकारकडून तोंडी आश्वासनं आणि कोट्यवधींच्या घोषणांचा पाऊस सध्या सुरू आहे, पण खरा प्रश्न असा आहे की ज्या शेतकऱ्यांचा पंचनामा झालाच नाही त्यांना मदत कशी मिळणार, हा सुद्धा एक प्रश्न पडतोय. शेतकरी चळवळीच्या वतीने पंढरी पाठ्य काँग्रेस सचिन मनवर यांनी आज दिनांक चोवीस सप्टेंबर रोजी नेर तालुक्यातील उधापूर गावाला भेट देण्यात आली. गावकऱ्यांचे सांगणे धक्कादायक आहे. आज काय एकाही शेतकऱ्याचा पंचनामा महसूल मंडळाच्या तलाठ्याने पूर्ण केलेला नाही असं शेतकऱ्यांकडून सांगण्यात आलं. मदतीची घोषणा कागदावर आहे, पण शेतकऱ्याच्या हातात शून्य. गावकऱ्यांनी शेतातील स्थिती मांडताना सांगितले की कापसाची अवस्था भाजीपाल्यासारखी झाली आहे. साधं त्या कापसाला बोंड नाही, फक्त हिरव्या पानावर डोंगर दिसतोय. सोयाबीन डबक्यात उभा आहे, सोंगणी अवस्थेत असून पाणी काढता येत नाही. तुरीचे पीकही पूर्णपणे पिवळी पडली आहेत आणि या अवस्थेमध्ये शेतकऱ्यांचं कसं होणार असा प्रश्न निर्माण होतोय. शेतकरी चळवळीने संताप व्यक्त करताना म्हटलंय की नुकसान पाहणीच्या नावाखाली मंत्र्याचे पर्यटन दौरे, फोटो सेशन आणि जाहिरातबाजी थांबवावी. शेतकऱ्यांच्या जखमांवर मीठ चोळणं बंद करावं. गावकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू आणि रोष दोन्ही दिसत आहे. त्यांची ठाम मागणी होती, आम्हाला भिकारी मदत नकोय, सरकारने तात्काळ ओला दुष्काळ जाहीर करून शंभर टक्के भरपाई द्यावी. दरम्यान या गावातील नागरिकांमध्ये किसन मनवर, रवींद्र मुंडे, चंदू काजगे, गौरव भोयर, धनंजय नागरे, जीवन काजगे, धीरज गोरे, नवनाथ सांगडे, मंगेश सांगडे, संतोष उगलमुगले उपस्थित राहून शेतकऱ्यांच्या समस्या ऐकून घेतल्या व शेतकरी चळवळीची ही मागणी सातत्याने होती आहे, राहीलही आणि पुन्हा पाठे यांनी स्पष्ट केले. सरकारने घोषणांचा खेळ थांबवून शेतकऱ्याला न्याय दिला नाही तर संतप्त शेतकरी रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही असाही इशारा दिलाय. Jwaladeep News साठी नरेश राऊत, यवतमाळ.